भारत वंदे भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाराष्ट्राचे आणि भारत देशाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आणि या ठिकाणी असलेले राधाकृष्ण मंदिर त्यांनाही माझा नमस्कार करून आजच्या या रायगड मतदारसंघातल्या या कार्यकर्ता मेळाव्याला माझ्यासमोर असलेल्या माझ्या कार्यकर्ता मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना अगोदर नमस्कार करतो. आणि व्यासपीठावरती असलेले सगळे मान्यवर, सगळे माजी आमदार म्हणजे विनय नातू साहेब, बाळासाहेब माने, परत आपले धैर्यशील पाटील, सूर्यकांत दळवीजी, माझे मित्र विक्रम पाटील आणि बाकी सगळेजण, म्हणजे सगळ्यांची नावं घेत नाही, नावं घेतलं तर मला बराच वेळ लागेल. आणि समोर असलेल्या सगळे माझे बंधू आणि भगिनींनो, आपण बघतोय की गोवा आणि महाराष्ट्र याचं नातं एकदम जवळचं आहे आणि त्यातल्या त्यात कोकणाचं अजून जास्त जवळचं आहे, कारण आपण सगळेजण एकाच किनारपट्टीवरती आहोत आणि आपण सगळेजण फिश करी राईस प्रिफर करतो, होय की नाही? त्यामुळे मला कोकणात आल्यावरही घरी आल्यासारखं वाटतंय, कारण आता रात्रीचं जेवण पण दळवी साहेबांच्या घरी आहे आणि तिथं पण मासे खायला नक्की मिळेल याची मला खात्री आहे. मी आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याला येणार तर रात्री देवेंद्रजी साहेबांना फोन केला, मी कोकणात चाललोय म्हटलं. एवढी वर्ष कोकणातील आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय झालेला आहे, मी काय सांगायचं? त्यांना सांगा म्हणायला लागले, यावेळी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय होणार नाही. मावळ असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या तिन्ही ठिकाणी जर तुम्ही म्हणत असाल मी पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, माझी पण इच्छा तीच असेल, कमळ फुलायलाच पाहिजे. आणि खरं म्हणजे एवढी वर्ष काम केल्यानंतर तो आपला हक्क आहे, या ठिकाणी कमळ फुलायलाच पाहिजे, मी पण म्हणेन. पण नक्कीच की आपण माननीय मोदीजींना चारसो पार हे माननीय मोदीजींनी लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे आणि आपली घोषणा आहे फिर एक बार, फिर एक बार, ही फिर एक बार मोदी सरकार करायला आणि इस बार चारसो पार हे आपण करण्यासाठी परत एकदा आपल्याला भारतीय जनता पार्टीचं कमळ असेल किंवा एन डी ए असेल, आपले हे तिन्ही सीट भारतीय जनता पार्टीच्या कमळवरती असेल किंवा एन डी एवरती असेल, आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते, म्हणजे सकाळपासून मी म्हणजे काल रात्रीपासून तसं बघितलं तर प्रवास करतोय, कार्यकर्त्यांमधला उत्साह जर बघितला तर नक्कीच हे तीनही सीट म्हणजे चारशे पारमध्ये असेल. आपला प्रयत्न आहे तीनशे सत्तर मध्ये पार असायला पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आणि त्यासाठी म्हणजे मी माझ्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करीन, त्यासाठी वेगळं सांगायचं गरज नाही. मी बाळासाहेब माने ज्या पोटतिडकीनं सांगत होते, मला वाटलं होतं सकाळपासून मी त्यांचं भाषण ऐकलं नव्हतं, पण आता इथं आल्यानंतर ते पण त्याच रीतीने बोलायला लागले की सकाळी ती म्हणजे सगळ्यांची भाषणं त्याच एकाच लाईनवरती आहेत. एनिहाव, आपण सगळेजण कार्यकर्ते आहात. कार्यकर्त्यांनी माननीय मोदीजीच्या दहा वर्षाचं डबल इंजिनचं सरकार म्हणा किंवा मधल्या काळामध्ये थोडे दिवस जरी नसलं तरीही दहा वर्षामध्ये केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट सगळ्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. आपलं सरकार सदोदित अंत्योदय, सर्वोदय आणि ग्रामोदय या पद्धतीने काम करत आहे. श्यामाप्रसाद मुखर्जींच्या अंत्योदय तत्वावरती, अंत्योदय म्हणजे नेमकं काय की ज्याच्यापर्यंत कोणीच बोलता नाही, एखादा अपंग व्यक्ती असेल, एखादी आपण म्हणतोय की विधवा बहीण असेल किंवा एखादा म्हातारा आई बाबा असेल आणि केंद्राच्या आणि राज्याच्या योजना जर त्याच्यापर्यंत कोणीच पोहोचवल्या नसेल तर त्या योजना पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. माननीय प्रधानमंत्री जेव्हा स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेतात तर आपणही सगळे त्या तत्वावरती अंत्योदय या पद्धतीने आजपर्यंत सगळ्यांच्यापर्यंत सगळ्या योजना या पोहोचवल्या. ग्रामोदय या तत्वावरती सांगत असताना ज्या गावामध्ये लाईट नव्हती, रस्ता नव्हता, ज्या गावामध्ये टॉयलेट नव्हती, घरं नव्हती, तर ग्रामोदय या तत्वावरती माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कृपेने त्या गावामध्ये लाईट मिळाली, पाणी मिळाले, रस्ते मिळाले. हे ग्रामोदय या तत्वावरती केलं आणि या सर्वांगीण विकास ज्या भागात आपण करतोय तो सर्वोदय. म्हणूनच तर आपलं सरकार सदोदित अंत्योदय, ग्रामोदय आणि सर्वोदय ह्या तत्वावरती चालतोय. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सदोदित नेशन फर्स्ट, आपल्यासाठी राष्ट्र प्रथम आहे, द्वितीय पार्टी आणि तृतीय आपण. आपण आपल्यासाठी राजकारण करत नाहीये, आपण समाजासाठी राजकारण करतोय. म्हणून तर राष्ट्र प्रथम या भावनेने आजपर्यंत आपण सगळेजण काम करत आलेलो आहे. जी जबाबदारी आपल्याला मिळेल त्या जबाबदारीने आपण काम केलेलं आहे. आणि म्हणून तर भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्यासारखा बूथ कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतोय, हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये. आपल्या सगळ्यांना माहित आहे, देवेंद्रजी काउन्सिलर पासून त्या मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचले आणि वेळ आल्यानंतर परत पार्टीसाठी उपमुख्यमंत्री पण झाले. माननीय मोदीजी जे ज्या चाय गाड्यावरती चहा विकत होते ते माननीय मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले. हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतंय, अजून कुठल्याही पार्टीमध्ये नाही. तुम्ही काढून बघा, कुठल्याही काँग्रेस पार्टी असेल, बाकी सगळ्या पार्टी असेल, स्वतःच्या फॅमिली आणि स्वतःच्या कुटुंबासाठी काम करत आहे.
तर इथं असणारे मी काय महाराष्ट्रामध्ये टीका करत नाही, का माहितीये का, सगळेजण इकडे आलेले आहेत. टीका करत असताना माझा शब्द चुकला तर कुणाला दुखायचा नाही, कारण या महायुतीमध्ये सगळेजण इकडे आलेले आहेत. अजूनही आता सांगितलं की बाकीचे यायच्या वाटेवरती आहेत, धैर्यशील पाटील म्हणजे अजूनही, म्हणजे हे महाराष्ट्रात नाहीये, गोव्यामध्ये पण तेच. मागच्या वेळी मी मुख्यमंत्री होतो, विरोधी पक्ष नेत्यासहित दहा जण भारतीय जनता पार्टीमध्ये आले. यावेळी मी परत मुख्यमंत्री झालो, परत विरोधी पक्ष नेत्यासह आठ जण भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आणि परत सांगतो, हे सगळं माझ्यामुळे नाहीये, हे सगळं कुणामुळे आहे? आपले विश्वनेता नरेंद्र मोदीजी यांच्यामुळे आहे. सगळ्यांना पटलेलं आहे या विश्वनेता आणि या जगावरती जे आपण म्हणतोय की one earth one family one future, म्हणजे जी ट्वेंटी असेल किंवा बाकीच्या सगळ्या कार्यक्रमातनं आपल्या देशाची अकरा अकरा नंबरवरची इकॉनॉमी आज पाच नंबरवरती पोहोचलेली आहे आणि माननीय मोदीजीच्या तिसऱ्या टर्ममध्ये ती तीन नंबरवरती पोहोचणार हे तेवढंच खरं आहे. आणि त्यासाठी आज कुठल्याही पार्टीमध्ये कोणीही माजी मुख्यमंत्री म्हणा किंवा कोणी माजी आमदार म्हणा, सगळेजण भारतीय जनता पार्टीसाठी. आणि हा विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन माननीय मोदीजींची संकल्पना आहे. आझादी का अमृत महोत्सव ज्यावेळा आपण मनवतोय, त्या देशाच्या स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी करतोय आणि पुढच्या पंचवीस वर्षाचं स्वप्न माननीय मोदीजींनी दाखवलेलं आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी सगळेजण या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायला लागले. मला माहित आहे की त्याने केलेला विकास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी जसं म्हटलं की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, रस्ते असतील, पूल असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, प्रत्येक तुम्ही कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत बघा की डबल इंजिन सरकारच्या कार्यकाळामध्ये ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट दिसणार. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस म्हणजे युपीए सरकार आपल्याला विसर पडलेला आहे. काँग्रेस सरकारमध्ये काय होता आपला देश आणि आजच्या घडीला काय आहे आपला देश हे लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे. कारण दोन हजार चौदा युपीएच्या मनमोहन सिंगाच्या काँग्रेस सरकारच्या कार्यकाळामध्ये ह्या देश कुठं नेऊन ठेवला होता, या देशामध्ये काय काय होतं, कारण आज अठरा वर्षाची जी मुलं आहेत त्यांना काँग्रेसचं सरकार माहीत नाहीये, त्यांचं two G three G three G हे सगळे स्कॅम माहीत नाहीये, त्यांचे घोटाळे सगळे माहीत नाहीये. या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही घोटाळा झाला तर सांगा, एकही घोटाळा तुम्हाला दिसणार नाहीये. त्यामुळे या सगळ्याचा विकास करत असताना आपण ज्याला म्हणतोय की सर्वांगीण विकास साधायचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो माननीय मोदीजीने केला. आपण सदोदित सांगतोय छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची निर्मिती अठरा पंगड जातींना घेऊन केलेली आहे. आपण आपल्या भाषणामध्ये म्हणतोय की म्हणजे अठरा पंगड जाती कुठल्या, कोण शिंपी आहे, कोण न्हावी आहे, कोण मच्छीमार आहे, कोण आपला कोण होडी करणारा आहे, असे वेगवेगळ्या, कोण गवळी असेल, अशा वेगवेगळ्या जाती धर्मातली लोक होती. या सगळ्यांना घेऊन म्हणजे जो महाराष्ट्रामध्ये असलेला मराठी माणूस आणि या वेगवेगळ्या ट्रेड्समध्ये होता, वेगवेगळी तो कामं करत होता, कधीही त्यांना विभाजन केलं नव्हतं. या सगळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणि त्यानंतर या अठरा पंगड जातीची जर आपली अठरा ट्रेड ज्या आहेत त्याची आठवण जर कोणी केली असेल, माननीय मोदीजींनी केली. विश्व पीएम विश्वकर्मा योजना काढून बघाल, माननीय मोदीजीने आत्ताच नुकतीच जी पीएम विश्वकर्मा योजना जी सांगितलेली आहे त्या पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये ज्याला आपण स्किलिंग, रिस्किलिंग आणि अपस्किलिंग ज्याला म्हणतोय की ह्यामध्ये असणारा न्हावी असेल, चप्पल लावणारा असेल, कुंभार असेल, शिंपी असेल किंवा बाकी सगळेजण यांना आयडेंटिफिकेशन देण्याचं काम, त्यांना सरकार दरबारी नोंद देण्याचं काम जर पीएम विश्वकर्माच्या योजनेच्या अंतर्गत कोणी केलं असेल, माननीय मोदीजीने केलं. एवढ्याच वरती थांबलेले नाहीये, त्यांना त्याची नोंद झाल्यानंतर त्यांना परत ट्रेनिंग देणं आणि ट्रेनिंग झाल्यानंतर साडे सतरा हजार रुपये त्याच्या अकाउंटवरती which is non refundable हे करण्याचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलं. आणि याच्या पुढेही जाऊन सांगतो, आणि एवढ्यावरतीच नाही तर त्याचा बिझनेस, त्याचा धंदा अजूनही वाढायला पाहिजे म्हणून त्याला एक लाख रुपये लोन चार पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्टने हे द्यायचं काम कोणी केलं, मोदीजीने केलं. आणि त्यासाठी गॅरंटी कुणाची, त्यासाठी गॅरंटी कुणाची? एक लाख रुपये लोन जर तुम्हाला बँकेत पाहिजे असेल चार पर्सेंट इंटरेस्टने, तुमच्या स्वतःच्या भावाला विचारा, त्या गॅरंटर राहतात का बघा, घरातले पण कोणी राहणार नाही. या ठिकाणी गॅरंटी कुणाची आहे? मोदीजींची गॅरंटी आहे. देत नसेल तर आमच्या नेत्यांना सांगा, एक लाख रुपये या वर्षी, पुढच्या वर्षी दोन लाख रुपये, त्याच्या पुढच्या वर्षी तीन लाख रुपये, आणि फक्त आणि फक्त गॅरंटी मोदीजींची आहे. पीएम विश्वकर्मा योजना या पद्धतीने समाजातल्या ज्या विविध भागात आजपर्यंत कोणी विचारले नव्हतं त्या सगळ्यांना पीएम विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या गोष्टी देण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं. आपण सातत्याने माननीय मोदीजीने वेगवेगळ्या योजना काढल्या. उज्ज्वला योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, प्रधानमंत्री विमा योजना असेल, अशा योजना जर सांगायला गेल्या तर एक दिवस पुरणार नाही. युपीए सरकारमध्ये मला एक योजना सांगा, विचारा काँग्रेसवाल्यांना, त्याने एक योजना सांगावी ज्या योजनेच्या अंतर्गत आपल्या सामान्य माणसाला त्याचा फायदा झाला. कुठली योजना चालू आहे ती सांगा, नाहीतर आज सांगतो मी, माझ्या प्रत्येक बहिणीला तिच्या घरामध्ये नळ द्यायचं काम जर कोणी केलं, मोदीजीने केलं. तिच्या घरामध्ये टॉयलेट द्यायचं जर काम कोणी केलं तर मोदीजीने केलं. तिच्या घरामध्ये पॉवर इलेक्ट्रिसिटी द्यायचं जर काम कोणी केलं, मोदीजीने केलं. तिच्या नावावरती घर करायचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तिला घर द्यायचं काम मोदीजीने केलं. आणि या पुढेही जाऊन प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड, अरे पहिल्या वेळी पाच लाख रुपयाचा जन आरोग्य कार्ड, इन्शुरन्स कार्ड, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जरी आपण गेलो तरी आपल्याला पे करायची गरज नाही, हे जन आरोग्य कार्ड आहे.
आजपर्यंत गेल्या सत्तर वर्षामध्ये कुणीही विचारलं नव्हतं. आज आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींचं जन आरोग्य कार्ड घेऊन गेल्यानंतर फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट द्यायचं काम मोदीजीच्या मोदीजीच्या गॅरंटीमुळे होत आहे. तुम्ही सांगा मला, काँग्रेसची विचारा त्या काँग्रेसवाल्यांना, एक तरी आहे का योजना त्यांची? गेली कित्येक वर्ष या देशावरती त्यांचं सरकार आहे, पण एकही कधीही त्यांची एकही योजना नसेल. माननीय प्रत्येक वेळी सांगतात की राजीव गांधी सांगत स्वतः त्याने ऍक्सेप्ट केलं होतं. काय ऍक्सेप्ट केलं होतं की जेव्हा ते एक रुपये पाठवत होते, एक रुपये जेव्हा दिल्लीहून पाठवायचे तेव्हा लोकांपर्यंत किती पोचायचे? किती पोचायचे? पंधरा पैसे. पाच पैसे कमी करू नका. पंधरा पैसे पोचायचे, पंच्याऐंशी पैसे कुठं जायचे? त्यांचे मधले दलाल खायचे. काँग्रेसचे जे दलाल होते ते ते एटी फाय पैसे खायचे आणि त्या पंचायतमध्ये वाट बघत बसायचे, माझे पैसे कधी मिळणार कधी मिळणार. आणि हे सगळे पैसे काँग्रेसमध्ये मध्ये असलेले दलाल हे पैसे खायचे. माननीय मोदीजीने direct benefit transfer, D B T तुमच्या अकाउंटवरती पैसे घालायचे. मोदीजीच्या एका क्लिकवरती शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे पोचतात. मोदीजीच्या एका क्लिकवरती जना जनधन आरोग्यावरती पैसे पोचतात. ही मोदीजीची कमाल आहे. अरे आजपर्यंत आपण किती पंतप्रधान आले आणि गेले, पण अशा पद्धतीने लोकांसाठी कल्याणकारी योजना कोणीच केल्या नाही. तर माझ्या सगळ्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना एक रिक्वेस्ट आहे. आपण बघतोय की क्लीन इंडिया पासून फिट इंडिया पर्यंत सगळ्यात अगोदर जे मिशन सुरुवात केले स्वच्छ भारत अभियान, आठवण करा दोन हजार चौदा मध्ये पहिल्या वेळी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर स्वच्छ भारत अभियानच्या अंतर्गत देशाचे पहिले प्रधानमंत्री स्वतः झाडू रस्त्यावरती घेऊन स्वतः उतरले आणि हा देश साफ करण्यासाठी घेतला. महात्मा गांधीजीच्या नंतर जर झाडू हातात कोणी घेतला असेल तर तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी घेतला. कधीही कुणाला वाटलं नव्हतं की हा देश स्वच्छ करावा. त्यांच्या या स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणे हा देश स्वच्छ करायला सुरुवात केली. क्लीन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, मेक इन इंडिया असेल, फिट इंडिया असेल, कितीतरी योजना या युवकांच्यासाठी, महिलांच्यासाठी, मुद्रा लोन असेल, अशा कित्येक योजना या माननीय मोदीजीच्या कार्यकाळामध्ये सुरू झाला. त्यामुळे मी माझ्या सगळ्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना सांगतोय की दोन हजार चौदाच्या अगोदर काय होतं आणि दोन हजार चोवीस मध्ये आपली स्थिती कशी आहे हे कंपॅरिझन चार्ट लोकांमध्ये ठेवा. हा लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे. त्यांना समजायला पाहिजे की दोन हजार चौदा अगोदर हा देश कसा होता, या देशामध्ये किती स्पीड ट्रेन होत्या, या देशामध्ये किती मेट्रो ट्रेन होत्या, या देशामध्ये किती आपल्या वंदे भारत होत्या. तर सुपरफास्ट ट्रेनच्या नावाचा पत्ता नव्हता. आज आपल्या पूर्ण देशामध्ये एटी टू सिटीज मध्ये, शहरामध्ये सुपरफास्ट ट्रेन आहेत. आपण बघितलं तर तीन मेट्रो ट्रेन फक्त दिल्ली, कलकत्ता आणि बेंगलोर या ठिकाणी होत्या.
आज जवळपास आपण बघतोय की वीस शहरामध्ये मेट्रो ट्रेन आहेत. आपण तसं बघितलं तर वेगवेगळे प्रकल्प मी सांगू शकतो. नॅशनल हायवेची स्पीड फक्त बारा बारा किलोमीटर पर डेला होती, आज अठ्ठावीस किलोमीटर पर डेला नॅशनल हायवेची स्पीड आहे. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत जो रस्ता होतोय तो बघा किती स्पीडने सुरू आहे. या देशामध्ये फक्त चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते, आज दीडशे एअरपोर्ट आहेत. म्हणजे एअर कनेक्टिव्हिटी केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुधारली आहे. आपण बघतोय की कित्येक वेळा काँग्रेसचे सगळे प्रोजेक्ट हे इनकम्प्लीट प्रोजेक्ट असायचे. म्हणजे या एनडीएच्या कार्यकाळामध्ये ज्याचा फाउंडेशन स्टोन आम्ही घालतो त्याचं उक्तावण पण भारतीय जनता पार्टी करते. ही मोदीजीची गॅरंटी आहे आणि ह्याला आपण मोदीजीची गॅरंटी म्हणतोय. आपण हे जर सांगायला गेलं तर आपण कित्येक विषय सांगू शकतो, देश नाही विदेश पातळीवरती सांगू शकतो. कारण हा देश अगोदर फक्त बाकी देशांसाठी अभिनंदन करायचा, आज बाकी देश आपलं अभिनंदन करतात, मोदीजींचं अभिनंदन करतात की आपला आपला या जगामध्ये भारत देश कितीतरी पुढे जायला लागला. आपण बघतोय की आपण कुठल्याही याच्यासाठी मोठ्या रांगेने उभं राहायचं, बँकेत पेमेंट करायचा असेल, कुठला बिल पेमेंट करायचा असेल, आज कॅशलेस फॅसिलिटीज माननीय मोदीजीने आपल्याला अवेलेबल करून दिली. आठवण करून द्या, कारण अठरा वर्षाचा जो वोटर आहे त्याला हे सगळं माहीत नाहीये, कारण तो त्यावेळी आठ वर्षाचा होता, तो त्यावेळी दहा वर्षाचा होता. काँग्रेसने केलेलं करप्शन त्याला समजत नाहीये, काँग्रेसने केलेलं सगळं स्कॅम त्याच्या लक्षात नाहीये, त्याला आपण आठवण करून देणं गरजेचं आहे. कार्यकर्ते आहे म्हणून सांगतो, हा कंपॅरिझन चार्ट सगळ्यांच्या समोर ठेवाय ठेवणं गरजेचं आहे. तसं बघितलं तर स्टार्टअप नावाची गोष्ट नव्हती दोन हजार चौदा मध्ये, आज कितीतरी स्टार्टअप या देशामध्ये सुरुवात झाले. आपण बघतोय की एल पी जी नाव, उज्ज्वला योजना, कितीतरी जणांच्या अकरा कोटी लोकांना टॉयलेट द्यायचं काम जर कोणी केलं, माननीय मोदीजीने केलेलं आहे. आपण जर सांगायचं झालं तर पहिल्या वेळी अकाउंट ओपन करायचं काम जनधन योजनेचे अकाउंट जे दोन हजार चौदा मध्ये किती अकाउंट होते लोकांचे, दहा कोटी लोकांचे फक्त अकाउंट होते, दहा कोटी लोकांचे, एकशे चाळीस लोकसंख्या असलेल्या या देशात फक्त दहा कोटी लोकांचे अकाउंट, आज किती आहे, पन्नास कोटी लोकांचे अकाउंट जनधन अकाउंटच्या माध्यमातून या सगळ्यांना जोडलेलं आहे. आपण तसं बघायला गेलं तर खास करून महिलांसाठी विविध योजना प्रत्येक वेळी माननीय मोदीजीने सुरुवात केलेली आहे. आपण थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन देण्याचं काम कोणी केलं, माननीय मोदीजीने केलं. आणि विधानसभेत असेल, लोकसभेत असेल, या महिलांना मानाचं स्थान जर द्यायला पाहिजे असेल तर ते काम माननीय मोदीजीने केलं. आजपर्यंत राजकीय पक्ष फक्त बोलत होते, त्यांचा स्वार्थ होता स्वतःसाठी, स्वतःतील घरातील लोकांसाठी. माननीय मोदीजीने विचार हा केलाय, आपल्या महिला भगिनींसाठी थर्टी थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशनचं काम माननीय मोदीजीने केलेलं आहे. हेल्थ सेक्टरमध्ये जर बघितलं आपण तर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये मेडिकल कॉलेज उघडायचं काम माननीय मोदीजीने केलं. सुरुवातीला आपण बघतोय की फक्त three eighty seven medical colleges या देशामध्ये होत्या, आज सातशे पेक्षा जास्त मेडिकल कॉलेजेस आपल्या देशामध्ये आहेत आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होतोय.
जेव्हा काश्मीरचा प्रश्न येतो ना तेव्हा तिथं फक्त टेररिझम होता, कधी कोण मरेल हे सांगता येत नव्हतं. आज तिथं टुरिझम आहे, प्रत्येक जण आज काश्मीरमध्ये जातोय, तिथं टुरिझमचा अनुभव घेतोय. हा बदल आहे. म्हणून मित्रांनो, मला वाटतं आपण सगळ्यांनी हा बदल, हा कंपॅरिझन, जे कंपॅरिझन दोन हजार चौदा म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये असलेले, आज जे इंडी इंडी इंडिया जे म्हणतात तेच अलायन्स अगोदर युपीए होतं, फक्त नाव बदललेलं आहे, कोणी त्यात नवीन आलेलं नाहीये, ते जुने सगळेजण आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणतोय old wine in new bottle, हे तेच आहेत सगळेजण, त्यापेक्षा वेगळा बदल काही नाहीये. त्यासाठी त्यांना सांगा की अशा पद्धती म्हणजे हिंदू धर्मावरती बोलणारे असतील त्यामध्ये वेगवेगळ्या त्यामध्ये जात नाही. मी परत एकदा सांगतो की हे सगळं सांगत असताना रामलल्लाचं दर्शन घेण्याचं काम आपल्याला कोणी दिली? गेली कित्येक वर्ष आम्ही म्हणत होतो रामलल्ला वही आएंगे, मंदिर वही बनाएंगे. हे भारतीय जनता पार्टीचं ब्रीद वाक्य होतं. काँग्रेसवाले काय म्हणत होते? हम वही आएंगे, रामलला का मंदिर बनाएंगे, तारीख कब बताएंगे. आता मी त्यांना सांगतो, रामलल्लाचे प्राण प्रतिष्ठान झाली आणि वो तारीख बावीस जानेवारी थी जिस दिन हमने रामलल्ला का दर्शन ले लिया. आणि सगळ्या जणांना मला वाटतं की महाराष्ट्र पण सुरू करेल रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी. महाराष्ट्राने ऑलरेडी सुरू केलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना पण राम, एक ट्रेन गेली आहे, नंतर मग नावं रजिस्टर करा, राहिलेल्यांना पण रामलल्लाच्या दर्शनाला जायचं आहे. अशा पद्धतीने कित्येक इश्यू असेल, तीन तलाक असेल, जे आपण बघतोय की माननीय मोदीजीने सदोदित म्हणजे कुठल्या जातीवरती धर्मावरती विशेष करून राजकारण केलेलं नाहीये. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास याचवरती राजकारण केलेलं आहे. आणि हे सगळं सांगत असताना आपण ज्याला म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी अखंड भारत, अखंड स्वराज्य निर्माण व्हावं हे स्वप्न त्यावेळी बघितलं होतं. त्यानंतर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी भारतीय जनता पार्टीचे प्रणेते याने म्हणजे अखंड भारत हे स्वप्न बघितलं आणि ते अखंड भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जी या त्यावेळीच्या काँग्रेस सरकारमध्ये असलेले मंत्री होते आणि त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा रेजिग्नेशन दिलं की भारत देशापासून जम्मू काश्मीर हा वेगळा राहू शकत नाही, या देशामध्ये की जम्मू आणि काश्मीर या देशाचा अविभाज्य घटक आहे. त्यांनी त्यावेळी रेजिग्नेशन दिलं आणि जम्मू काश्मीरमध्ये मी विदाऊट पासपोर्ट जाणार म्हणजे एकोणीसशे बावन्न मध्ये सांगितलं आणि एकोणीसशे बावन्न मध्ये स्वतः त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश केला. त्याच दिवशी रात्री त्यांना अटक झाली आणि अटक झाली आणि गूढरित्या त्यांचा मृत्यू झाला. त्या दिवशीपासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जहाँ हुए बलिदान मुखर्जी वो काश्मीर हमारा है, ही घोषणा देत देत भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत मोठी झालेली आहे. गेली सत्तर वर्ष ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो की जम्मू काश्मीर हा हमारा है, याच गोष्टीने आम्ही सांगत होतो दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा नहीं चलेगा. आणि या देशामध्ये म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये परवा परवा सुद्धा दोन संविधान होत्या.
दोन ते आपल्या मुख्यमंत्र्याला प्रधानमंत्री म्हणत होते, त्या दो त्या ठिकाणी दोन फ्लॅग लागत होते. आमचं ब्रीद वाक्य होतं, एक विधान एक प्रधान एक निशान. या देशामध्ये दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा. तीनशे सत्तर कलम हटवून परत एकदा अखंड भारताचं स्वप्न जर साकार कोणी केलं असेल, मोदीजीने केला ते अखंड भारताचं स्वप्न. अशा पद्धतीने वेगवेगळ्या राष्ट्रीय मुद्दे हे आपल्या समोर मांडत असताना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचं स्वप्न हे आपल्या समोर ठेवलेलं आहे. हा विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे करण्यासाठी आत्मनिर्भर भारत, नवनिर्माण भारत या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये करायचं आहे. माननीय मोदीजींचा तुम्ही सगळं तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या असेल की गेल्या दहा वर्षामध्ये कशा पद्धतीने या देशाचा विकास झालेला आहे आणि कशा पद्धतीने आपण बघतोय की जगामध्ये भारत देशाचं नाव झालेलं आहे. माननीय मोदीजी सांगत असताना फक्त हा देश हा चार पिलरवरती आहे. एक नारी शक्ती, दुसरी युवा शक्ती, तिसरी किसान शक्ती आणि चौथं गरीब कल्याण. माननीय मोदीजीच्या मोदीजींना कुठली जात लागत नाही, धर्म लागत नाही, फक्त या देशाचा विकास हा एवढा त्यांच्यासमोर असलेला ध्यास आहे. आणि हा ध्यास पुढे नेण्यासाठी या चार पिलरसाठी फक्त काम करतात. मुद्दामून तुम्ही काढून बघा, नारी शक्ती, युवा शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण. प्रत्येक योजना जी आहे ती नारी शक्तीसाठी मी सांगितलेल्या वेगवेगळ्या योजना, म्हणजे तुम्ही सगळ्या जरी योजना बघितल्या असेल, मग L P G gas connection देण्यापासून हर घर नल आणि शौचालय, ज्याच्या घरामध्ये टॉयलेट नव्हता त्या माझ्या महिला महिला भगिनीला टॉयलेटची काय परिस्थिती असते ते समजेल. जिच्या घरामध्ये नळ नव्हता तिला माहिती आहे, जेव्हा चार किलोमीटर जाऊन डोक्यावरती पाणी आणावं लागत होतं तो त्रास तिला कळत होता. राजस्थान असेल, युपी असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणून हर घर नल ही योजना काय आहे याचं महत्व तिला आहे. नारी शक्ती आपण म्हणतोय की नारी नारी वंदन अधिनियम बिल पास करून वेगवेगळ्या योजना सदोदित महिलांसाठी देऊन माननीय मोदीजींनी नारी शक्तीचा सन्मान केलेला आहे. वेगवेगळ्या योजना तुम्ही बघितलं तर तीन तलाक असेल, थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन असेल, अशा वेगवेगळ्या योजना महिला भगिनींसाठी दिलेल्या आहेत. दुसरं मी म्हटलं की युवा शक्ती, आज आझादी का अमृतकालमध्ये आपल्या देशाचा असलेला युवक हा पुढच्या आपल्याला म्हणजे विकसित भारताचा खऱ्या अर्थाने नागरिक असेल. मग विकसित भारताचा खऱ्या अर्थाने नागरिक होण्यासाठी त्याला स्किल्ड करण्याचं काम जर कोणी केलं तर एन डी ए सरकारने केलं, भाजपा सरकारने केलं. त्यासाठी मी म्हणेन स्किल डेव्हलपमेंट नावाची नवीन मंत्रालय सुरू करण्याचा दोन हजार चौदा मध्ये पहिल्या वेळी जर स्टेप कोणी घेतली तर ती मोदीजींनी केलं. आजपर्यंत काँग्रेसने फक्त हात दाखवायचं काम केलं, त्या हाताला कधी काम द्यायचं काम नाही केलं. त्या हाताला जर काम कोणी दिलं तर ते मोदी सरकारने दिलेलं आहे. तर स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून startup India, standup India, Mudra loan अशा वेगवेगळ्या कितीतरी योजना असेल ज्याच्या मार्फत आजच्या आजचे आजचे तरुण आजचे तरुण जे आहेत या तरुणांना काम द्यायचं काम माननीय मोदीजीच्या सरकारमध्ये झालेलं आहे. आणि जेव्हा मी किसान शक्तीच्या वरती बोलतोय, जो किसान अन्नदाता आहे, तुम्ही पहिल्या वेळी काढून बघा की या किसान किसान विमा योजना असेल, सॉइल हेल्थ कार्ड असेल, किसान फसल योजना असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना मोदीजीच्या सरकाराच्या काळात सुरू झालेलं आहे. आणि सॉइल हेल्थ कार्ड तर अरे त्या युपीए सरकारच्या वेळी आम्हाला आमच्या हेल्थ कार्डचं माहिती नव्हतं, सॉइल हेल्थ कार्ड कुठलं. माननीय मोदीजींनी आज शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचं हेल्थ कार्ड द्यायचं काम केलेलं आहे. आज शेतकऱ्याला त्याला क्रेडिट कार्ड जे मिळतंय त्याला जमीन गहाण ठेवायची गरज नाही. तो मछुआरा असेल किंवा तो दूधकार दूधवाला असेल त्यालाही माननीय मोदीजीचं क्रेडिट कार्ड मिळते. गॅरंटी कुणाची? मोदीजीची गॅरंटी आहे. प्रत्येक गोष्टीला मोदीजीने स्वतःची गॅरंटी दिलेली आहे. म्हणून किसान शक्ती ही किसान शक्ती आपल्याला दिसते. आणि चौथी गोष्ट गरीब कल्याण. या पूर्ण एकशे चाळीस कोटीच्या जनतेमध्ये कोणीही एकही दिवस भुका नाही झोपला पाहिजे, प्रत्येकाला दोन टाइमचं अन्न तरी मिळायला पाहिजे. म्हणून one nation one ration card याच्या अंतर्गत त्याला फुकट रेशन कोटा द्यायचं काम पुढची पाच वर्ष जर कोणी केलं असेल ते मोदीजीने केलेलं आहे. म्हणून गरीब कल्याण. फक्त या चार पिलरवरती आपला देश चालतोय, महिला नारी शक्ती, युवा शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण. म्हणून मित्रांनो, मी आपल्याला सांगायला आलेलो आहे, विकसित भारताचं स्वप्न साकार करायला माननीय मोदीजींना नवभारत निर्माण करायला आपल्या ह्या ठिकाणी असलेल्या तीनही मतदारसंघामध्ये आपल्याला कमळ फुलवायचं आहे. हे नक्कीच आपण फुलवणार याची मला खात्री आहे. फुलवणार की नाही? फुलवणार की नाही? एनडीएच्या चारशे पार मध्ये आपल्याला तीनही मतदारसंघ असायला पाहिजे, नाहीतर तीनशे सत्तर मध्ये आपल्याला तिन्ही कमळ पाहिजे. पाहिजे का नाही? आणि पाहिजे असेल, विशेष करून ज्यावेळी मुख्यमंत्र्याला या ठिकाणी पाठवतात आपण विचार करायला पाहिजे देवेंद्रजीसाठी हा किती महत्वाचा हा मतदारसंघ आहे. एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर तुमच्यामध्ये येतोय क्लस्टर प्रमुख म्हणून आणि तुमचा रिव्ह्यू घेतोय तर भारतीय जनता पार्टीने हा मावळ असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, हा किती सिरियसली घेतलेला आहे हे आपल्या लक्षात असायला पाहिजे. म्हणून तर आपल्या सगळ्यांना मी सांगायला आलेलो आहे, विकसित भारताचं स्वप्न साकार करायला कोकणवासीय सज्ज आहेत की नाही? आहे तर माझ्या बरोबर बोला, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. सगळ्यांनी हात वरती करायला पाहिजे, असं नाही चालणार, मोदीजी पर्यंत पोहोचणार फोटो. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खूप खूप धन्यवाद. आपल्याशी बोलून खूप बरं वाटलं. मी परत एकदा सांगेन, मी पुन्हा येईन.
my Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.